आज येणेगूरमध्ये ग्रामस्थांच्या वतीने गेले तीन महिन्यापासून पत्रव्यवहार, निवेदनं देऊनसुद्धा ग्रामपंचायतीने महत्त्वाचे जे गटर असू द्या, रोडचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न यासारखे गंभीर स्वरूपाचे म्हणजे समस्या असून ग्रामपंचायतीने त्या दुर्लक्ष केल्यामुळं आज मोठ्या प्रमाणात गाववाल्याच्या वतीनं ग्रामपंचायतीवरती घागरी मोर्चा आणलेला आहे व रस्ता जाम केलेला आहे. ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक अधिकारी, ग्रामपंचायती सदस्य आज विविध मागण्याविषयी सर्वांनी दोन ते तीन दिवसामध्ये उर्वरित जे कामाला सुरुवात करू असं लेखू लेखी स्वरूपाचं आज निवेदन दिलेलं आहे. आणि यानंतर ग्रामपंचायतीने वारंवार लक्ष देऊन, गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन जनतेचे प्रश्न सोडवलं तर हे मोर्चा करण्याची वेळ ग्रामपंचायतीवरती येणार नाही. यानंतरही या जनतेचे जे जे मागण्या केलेत आज त्या मागण्याचे व्यवस्थितपणे आम्ही विल्हेवाट लावू अशा पद्धतीनं सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी आश्वासन दिल्यामुळं आज तात्पुरता हा मोर्चा थांबवण्यात आलेला आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष देऊन जे जनतेचे मागण्या आहेत ते पूर्ण करावं हे विनंती आहे.